नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, किती दिवस आराम करणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. काल आणि परवा झालेल्या पेडगाव आदत आणि ओपनच्या मैदानात दोन्ही दिवस लगातार बकासूरची सेमीला हार झाली. त्यामुळे मित्रांनो, किती दिवस आराम करेल, नक्की कोणत्या मैदानात येईल, हेच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, फक्त बकासूर आता 2 दिवसच आराम करणार आहे. म्हणजेच काय, वार रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी गणेश उत्सवानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मैदानाचं नाव आहे आत्मगजानन केसरी. आत्मगजानन केसरी मैदानात आपला हिंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा. मित्रांनो, मौजे अंगापूर वंदन येथे 8 सप्टेंबरला आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी मित्रांनो ओपनची बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे आत्मगजानन केसरी मैदानात आपला हिंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे आणि सज्ज देखील झालेला आहे. 2-3 दिवसाच्या आरामानंतर आपला बकासूर 8 तारखेला दिसणार आहे. मागील लगातार 2 दिवसाची जी सेमीला हार झाली आहे, ते हार स्वीकारून, ते पराभव झुगारून पुढच्या मैदानात आपला बकासूर नक्कीच कमबॅक करणार आहे. भेटूया 8 सप्टेंबरच्या ओपनच्या मैदानात मौजे अंगापूर वंदन, जिल्हा सातारा येथे. धन्यवाद मित्रांनो.